मित्र हो नमस्कार. महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातील ब्रेकिंग न्यूज बघणार आहोत. ही ब्रेकिंग न्यूज आहे भाजपचे माजी अध्यक्ष आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटातील प्रवेशाबाबत. गेले महिनाभर आपण या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यात चर्चा ऐकतोय की समरजित घाटगे लवकरच भाजपला रामराम करणार. मित्र हो, आता ती वेळ आलेली आहे, ती वेळ निश्चित होत आहे. समरजित घाटगे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुतारी फुंकणार हे जवळजवळ आता फायनल झालेलं आहे. त्यानुसार त्यांच्या गाठीभेटी झालेल्या आहेत. दिल्लीत या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि या गाठीभेटीमध्ये प्रवेशाची तारीख जवळजवळ निश्चित झालेली आहे.
आणि माझं एक स्वप्न मोठं आहे, जे फक्त मी करू शकणार नाही, तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे, की कागल विधानसभा is a birth place of Shahu Maharaj.
ही तारीख साधारणतः सप्टेंबर महिन्यात गणपतीच्या अगदी आगमनावेळी होण्याची चिन्ह आहेत.
ही आयडेंटिटी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर लोकांना माहीत नाही.
यामुळं आता एकूणच महायुतीला पहिला धक्का हा समरजित घाटगे यांच्या रूपानं बसण्याची चिन्ह आहेत.
गडहिंग्लजमध्ये पण शाहू महाराजांचे बरेच कॉन्ट्रीब्युशन आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये शाहू महाराजांनी जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास केलाय, वेदर एज्युकेशन असेल, वॉटर मॅनेजमेंट असेल, सोशल रिफॉर्म्स असतील, स्पोर्ट्स असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कागल विधानसभामध्ये हा बदल करायचा आहे आणि ते फक्त आणि फक्त मी सीए केलं म्हणून करू शकेन याचा मला कॉन्फिडन्स आहे.
घाटगे यांनी तुतारीमध्ये म्हणजे राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करावा यासाठी कार्यकर्त्यांचाच आग्रह जोरात सुरू आहे. त्यामुळं या भेटीगाठीनंतर आता घाटगे हे शक्यतो सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करतील. तसा आग्रह आहे कार्यकर्त्यांचा की आता तुतारी फुंकायची, पण कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याशिवाय ते निर्णय घेण्याची चिन्ह नाहीत. यामुळे आता येत्या 8-10 दिवसात ते कार्यकर्त्यांशी चर्चा करतील आणि तुतारी फुंकण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होईल आणि हा शिक्कामोर्तब होणार आहे तो सप्टेंबर महिन्यामध्ये. ही महा ब्रेकिंग न्यूज आहे, कारण गेले 8-10 दिवस फक्त त्यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू होती. आता मात्र ही चर्चा आता पुढे गेलेली आहे. काही दिल्लीत, काही मुंबईत या संदर्भात गाठीभेटी झालेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत आणि पुढे काय करायचं याची चर्चाही झालेली आहे. यामुळं आता भाजपला कोल्हापूर जिल्ह्यात पहिला धक्का समरजित घाटगे यांच्या रूपानं बसण्याची चिन्ह आता स्पष्ट होत आहेत. कोल्हापुरात महायुतीचा प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महायुतीला काही धक्के बसणार आहेत आणि त्यातला पहिला धक्का हा समरजित घाटगे यांच्या रूपानं बसण्याची चिन्ह आहेत.
कारण कार्यकर्त्यांचा तसा आग्रह त्यांच्यावर आहे. कारण महायुतीच्या जागा वाटपात कागल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला जाणार आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ हेच तेथील उमेदवार असणार आहेत. त्यामुळे महायुतीची उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर समरजित घाटगे यांची पावलं महाविकास आघाडीकडे निघाली आणि याची कुणकुण महायुतीला लागल्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पुढाकार घेत संजय घाटगे यांना आपल्या बाजूला वळवलेलं आहे. संजय घाटगे हे उद्धव ठाकरे गटाचे, पण त्यांनी आता जाहीरपणे आपण हसन मुश्रीफ यांचा प्रचार करणार असल्याचं सांगून एका प्रकारे महाविकास आघाडीला दणका दिलेला आहे. यामुळे आता कागल तालुक्यात महायुतीला जसा दणका आहे तसा महाविकास आघाडीलाही संजय घाटगे यांच्या रूपानं दणका बसलेला आहे. फक्त संजय घाटगे हे आगामी काळात भाजपमध्ये प्रवेश करणार की शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार याबाबत मात्र उत्सुकता वाढलेली आहे. ही उत्सुकता आणखी महिनाभर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र संजय घाटगे यांचाही आगामी राजकारणासंदर्भातील प्रवेश निश्चित होईल. धन्यवाद. आपल्याला जर ही ब्रेकिंग न्यूज आवडली असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल.